भावी अधिकाऱ्यांना एक ट्रिक समजा, पर्यायांमध्ये दोन असे पर्याय असतात जे एकमेकांच्या विरुद्ध असतात. जर पर्याय क्रमांक दोन बरोबर असेल तर पर्याय क्रमांक चार चुकीचा, आणि जर पर्याय क्रमांक चार बरोबर असेल तर पर्याय क्रमांक दोन चुकीचा. तुम्हाला ह्या दोघांमधला फरक कळाला पाहिजे.
चलिए शुरू करते हैं।
MPSC राज्यसेवा कंबाईनची तयारी करत आहे किंवा P S I, S T I, S O, तलाठी ग्रामसेवक सारख्या परीक्षाचा तुम्ही अभ्यास करत आहात, दोन हजार सव्वीस दोन हजार सत्तावीस मध्येच जर तुम्हाला अधिकारी व्हायचं आहे तर PYQ शिवाय पर्याय नाही. अभ्यासक्रमासोबत पेपर अनालिसिस सोबत PYQ चे अनालिसिस करणं तुमच्यासाठी खूप आवश्यक आहे. खास त्यासाठी आम्ही तुमच्यासाठी PYQ solving programme आणला आहे, जो सोमवार, बुधवार, शुक्रवार रोज सकाळी सात वाजता Officer in First Attemptच्या YouTube चॅनलवर असतो, ज्याद्वारे आम्ही कोणत्या टॉपिकवर कशा प्रकारचे प्रश्न येतात, प्रश्न विचारायचा पॅटर्न कसा आहे, ज्या प्रश्नांची उत्तरं देता येतात ते चार पर्यायांमधून योग्य उत्तरापर्यंत पोहोचायचं कसं, आणि ज्या प्रश्नांची उत्तर आपल्याला देता येत नाही, थोडीशी हिंट असते किंवा चार पैकी एक किंवा दोन नाहीये हे माहिती, पण बाकीच्या योग्य पर्यायापर्यंत पोहोचायचं कसं, ह्यासाठी आवश्यक असणाऱ्या स्किल आणि टिप्स सुद्धा आपण शिकत असतो. तर चला जास्त वेळ वाया न घालवता आज एक डिसेंबर दोन हजार पंचवीस आजच्या सेशनला सुरू करूयात.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
भावी अधिकाऱ्यांना सात नोव्हेंबरच्या सेशनला आपण होमवर्क पाहिला होता की कोणते विधान सत्य आहे जो विज्ञानाच्या संदर्भामध्ये होता. पहा, पहिलं विधान होतं मानवी शरीरामध्ये एकूण दोनशे आठ हाडे असतात, तर मणके आणि चेहऱ्यांची हाडे हे अनियमित हाडांची उदाहरणं आहेत. भावी अधिकाऱ्यांना ज्या वेळेला मूल जन्माला येतं त्यावेळेला त्याच्या शरीरामध्ये तीनशे ते तीनशे पाच किंवा त्यापेक्षा एक दोन हाडे जास्त पण असू शकतात, पण ते जसं जसं मूल मोठं मोठं होत जातं, दोन हाडे एकमेकांना चिटकल्यामुळे हाडांची संख्या ही कमी होत होत जो सुदृढ व्यक्ती असतो किंवा जो वयस्कर व्यक्ती असतो त्याच्या शरीरामध्ये टोटल दोनशे सहा हाडे असतात. त्याचप्रमाणे आपलं जे मांडीचं हाड आहे हे सगळ्यात मोठं आणि सगळ्यात जास्त टणक मजबूत असं हाड असून आपले जे कानाचं जे मध्य कर्णाचं हाड आहे हे सगळ्यात लहान असं हाड आहे.
मेरे साथ अन्याय हुआ है, मेरे साथ अन्याय हुआ है और मैं अब किसी के साथ अन्याय नहीं होने दूंगा.
नहीं नहीं, आपके ऊपर कोई भी अन्याय नहीं हुआ है. हर छोटे बच्चे में तीन सौ से ज्यादा हड्डी रहती है, तो जैसे जैसे आप बड़े होते हैं वो दो सौ छह हड्डी बच जाती है. ठीक है, चला बघा आता मुन्नाभाई एमबीबीएस मध्ये सुद्धा तो डायलॉग होता. म्हणजे पिक्चर पाहताना सुद्धा तुमचं माइंड, तुम्ही किती ओपन माइंडेडली तो पिक्चर पाहताय आणि जो कंटेंट किंवा जो डेटा मिळतोय तो जर तुम्ही कलेक्ट केला तर प्रश्नांची उत्तरं देताना परीक्षेत सुद्धा तुम्हाला त्याचा फायदा होतो.
मणके आणि चेहऱ्याची हाड हे अनियमित हाडांची उदाहरणं आहे. तर ही गोष्ट खरी आहे. टोटल पाच प्रकारची हाडं असतात, त्या पाच प्रकारांपैकी एक आहे अनियमित हाड. तर आपलं बॅकबोन जे मणक्याचं हाड आहे आणि चेहऱ्याचं हाड, बघा काहींचे चेहरे गोल असतात, काहींचे उभट असतात, काहींचे छोटे चेहरे असतात, काहींचे मोठे चेहरे असतात. त्यामुळे पाठीचं मणक्याचं आणि चेहऱ्यावरचं हाड हे अनियमित हाडांचं उदाहरण आहे. भावी अधिकाऱ्यांनो, सॉल्विंग शीट मधून ही सर्व डिटेल तुम्ही आमच्या टेलिग्राम चॅनलवरून डाउनलोड करून घेऊ शकता. चला तर आपण आता आपल्या आजच्या पहिल्या प्रश्नावर येऊया, जो हिस्ट्रीच्या संदर्भामध्ये आहे. पहा, पहिला प्रश्न आहे, अहमदाबाद मधील गिरणी कामगारांच्या लढ्यात महात्मा गांधी यांच्यासोबत असलेल्या प्रमुख महिला सहकार्य कोण कोण होत्या? भावी अधिकाऱ्यांनो, हिस्ट्रीच्या संदर्भातला हा प्रश्न असून महिला आणि महात्मा गांधी यांचे सहकारी या संदर्भात हा प्रश्न आहे. बघा, अहमदाबाद कापड गिरणीचा जो लढा आहे हा पहिलं महायुद्ध एकोणीसशे अठराच्या दरम्यानमध्ये झालेला लढा असून त्यावेळेला अरुणा असफ अली ह्या काँग्रेस रेडिओमध्ये बिझी होत्या आणि त्यांचे विचार किंवा त्यांचा दृष्टिकोन हा महात्मा गांधीजींशी अजिबात जुळत नव्हता. सरोजिनी नायडू ह्या धारासना येथे असून कस्तुरबा गांधी ह्या तर महात्मा गांधीजींच्या पत्नी होत्या, त्यामुळे त्याही त्यांच्या महिला सहकारी नसणार. म्हणजे पर्याय क्रमांक दोन, अनुसया साराभाई. बघा, बऱ्याच वेळेस आपल्याला बरोबर उत्तर माहित नसतं, पण जे उत्तर नाहीत, कारण बरोबर उत्तर एक आहे आणि चुकीचे उत्तर तीन आहेत, त्यामुळे तीन कोणते उत्तर चुकीचे आहेत ह्यावरून सुद्धा तुम्ही योग्य उत्तरापर्यंत तुम्हाला पोहोचणं सोपं होऊ शकतं. अनुसया साराभाई यांच्याबद्दलची सगळी माहिती तुम्ही सॉल्विंग शीट मध्ये घ्या, म्हणजे तोपर्यंत आपला वेळही वाचेल आणि आपण तोपर्यंत दुसऱ्या प्रश्नावर जाऊ जो विज्ञानाच्या संदर्भात आहे. बघा, आपल्याला कोणतं विधान सत्य आणि असत्य आहे हे ओळखायचं आहे. ठीक आहे. बघा, पहिलं स्टेटमेंट, आवाजाच्या प्रसारासाठी माध्यमाची गरज असते. आवाजाच्या वारंवारतेचे हर्ट्झ हे एकक आहे. आवाजाची तीव्रता मोजण्यासाठी डेसिबल हे एकक आहे. जर पहिलं स्टेटमेंट जर आपण वाचलं, आवाजाच्या प्रसारासाठी माध्यमाची गरज असते, हंड्रेड पर्सेंट माध्यमाशिवाय आवाज हा कधीही स्थलांतरित होऊच शकणार नाही. त्यामुळे विधान एक तर हंड्रेड पर्सेंट बरोबर आहे, है ना. तर एक आणि दोन, फक्त एक आणि दोन बरोबर. आता बघा, एक दोन तीन चुकीचे आणि फक्त दोन बरोबर, म्हणजे पर्याय क्रमांक तीन, पर्याय क्रमांक चार इथंच कमी झालेले आहे. आता एक आणि दोन बरोबर, आता फक्त आपल्याला विधान तीन पाहायचं आहे. जर विधान तीन आहे, आवाजाची तीव्रता मोजण्यासाठी डेसिबल हे एकक आहे, तर I P एलच्या मॅच जरी तुम्ही व्यवस्थित पाहत असाल, ज्या वेळेला महेंद्रसिंग धोनी किंवा विराट कोहली सारखे खेळाडू हे पिचवर जातात त्यावेळेला जो लोकांचा ओरडण्याचा आवाज आहे तो डेसिबल मध्ये त्या समोरच्या स्क्रीनवरती दाखवला जातो. म्हणजेच आवाजाची तीव्रता मोजण्यासाठी सुद्धा डेसिबल हे एकक आहे, हे करेक्ट आहे. पर्याय क्रमांक एक, एक दोन तीन, तिन्ही सुद्धा बरोबर आहे. बघा आपण योग्य उत्तरापर्यंत पोहोचलेलो आहे.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
याला चिटिंग म्हणत नाही आणि आपण कोणत्याही प्रकारची चिटिंग सुद्धा करत नाहीये. तर ज्या वेळेला तुम्ही एखादा पिक्चर पाहत आहात किंवा तुम्ही क्रिकेटची मॅच, I P L सारख्या मॅचेस पाहत असाल किंवा इंटरनॅशनल मॅचेस पाहत असाल, त्यावेळेला सुद्धा आपल्या बॅक ऑफ the mind पाहिजे की आपण परीक्षेचा अभ्यास करतो, कोणतं उदाहरण तुम्हाला परीक्षेत आठवेल आणि तुमची एक किंवा दोन मार्क फिक्स करतील याचा अंदाजा नाहीये. तर याला चिटिंग म्हणत नाही, याला स्मार्ट वर्क म्हणतात. भावी अधिकाऱ्यांनो, आपला पुढचा प्रश्न हा जॉग्राफीच्या संदर्भात आहे. बघा, खालीलपैकी कोणता जलजन्य खडकाचा गुणधर्म नाही? बघा, आपण पर्याय नीट पाहून घेऊया. आपल्याला गुणधर्म नाही असं विचारलेलं आहे. तर एकाच खडकाच्या थरात अनेक आकाराचे कण संघटित झालेले असतात. तर मे बी हे कॉमन युनिव्हर्सल स्टेटमेंट आहे, है ना, की खडकांमध्ये अनेक प्रकारचे कण संघटित असू शकतात. मे बी हे बरोबर असेल, है ना. खडक अवाढव्य आकाराचे असून कठीण असतात. तर आपल्याला माहिती आहे खडक हे कठीणच असतात, ठीक आहे. खडकातून प्रामुख्याने जीवाशेष आढळतात. तर हे सुद्धा हंड्रेड पर्सेंट बरोबर असू शकतो, युनिव्हर्सल स्टेटमेंट आहे. आता खडक मृदू असतात आणि त्यामुळे त्यांची झीज लवकर होते. तर खडक मृदू नसतात. पण बघा आता स्टेटमेंट दोन काय म्हणतंय, खडक अवाढव्य आकाराचे असून ते कठीण असतात आणि खडक मृदू असतात. भावी अधिकाऱ्यांना एक ट्रिक समजा, पर्यायांमध्ये दोन असे पर्याय असतात जे एकमेकांच्या विरुद्ध असतात. जर पर्याय क्रमांक दोन बरोबर असेल तर पर्याय क्रमांक चार चुकीचा, आणि जर पर्याय क्रमांक चार बरोबर असेल तर पर्याय क्रमांक दोन चुकीचा. तुम्हाला ह्या दोघांमधला फरक कळाला पाहिजे. प्लस जे योग्य पर्याय किंवा जे बरोबर उत्तर आहे ते एक तर पर्याय क्रमांक दोन असेल किंवा पर्याय क्रमांक तीन असेल. चला त्यासाठी आपण जलजन्य खडकाची व्याख्या समजून घेऊ. भावी अधिकाऱ्यांनो, ह्या प्रश्नामध्ये जलजन्य आणि खडक हे दोन शब्द जॉग्राफी मधले महत्वाचे आहेत, त्याला अंडरलाईन करून घ्या. जलजन्य खडक म्हणजे काय, तर नदी वाहत असते, नदी वाहत असताना वारा, पाणी आणि बर्फ ह्याद्वारे खूप मोठ्या प्रमाणात गाळ वाहून आणला जातो. हा गाळ एका ठिकाणी साचतो आणि कालांतराने ह्या गाळापासूनच जलजन्य खडकाची निर्मिती होत असते. त्यामुळे ह्या दोन गाळाच्या खडकांमध्ये कधी कधी बारीक कण असण्याची शक्यता असते आणि त्याचमुळे आणि गाळाद्वारे बनलेला असल्यामुळे जलजन्य खडक हा थोडासा मऊ आणि ठिसूळ असण्याची जास्त शक्यता असते.
आणि मित्रांनो, कॉमन सेन्स आहे, जलजन्य जिथं पाण्याचा संदर्भ असतो, त्यामुळे मे बी तुम्ही जास्त अभ्यास केलेला नाही, पण जलजन्य आणि मृदू हे दोन्ही शब्द एकमेकांना सारखे वारखे वाटतात आणि त्यांनी कोणता गुणधर्म नाही असं विचारलंय. आणि जलजन्य खडक हा कठीण नसतो, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हा चुकीचा गुणधर्म आहे. म्हणजेच आपला पर्याय क्रमांक दोन हे बरोबर आणि करेक्ट उत्तर आहे. चला आपण आता आपल्या आजच्या चौथ्या प्रश्नावर येऊया, जो राज्यशास्त्र त्याच्या संदर्भात आहे. बघा, मुख्य माहिती आयुक्तांच्या नियुक्तीची शिफारस करणाऱ्या समितीचे खालीलपैकी कोण कोण सदस्य असतात? भावी अधिकाऱ्यांना मी सुरुवातीपासून सांगतोय, कोणत्याही एका पदाच्या नियुक्तीची शिफारस करणाऱ्या समितीमध्ये नेहमी ऑड किंवा विषम सदस्य असतात. उदाहरणार्थ तीन किंवा पाच किंवा सात. का बरं? कारण त्यामुळे निर्णय होऊ शकतो. समजा एखाद्या समितीमध्ये चार सदस्य असतील तर दोन दोन है ना समान, त्यामुळे निर्णय घेता येत नाही. तीन सदस्य असतील तर दोन सदस्य एक निर्णय घेतील, एक सदस्य एक, आणि दोघांच्या बहुमताने निवड होऊ शकते. त्यामुळे अशा प्रकारच्या प्रश्नांमध्ये नेहमी विषम संख्या पाहायची असते, विषम सदस्य असण्याची हंड्रेड पर्सेंट शक्यता असते, है ना. पर्याय एक ए बी डी है ना हे बरोबर असू शकतं. ए बी सी ई हे हंड्रेड पर्सेंट चुकीचं आहे, कारण चार समसंख्या कधीही नसते. त्याचप्रमाणे ए बी सी डी पर्याय क्रमांक तीन सुद्धा चुकीचा आहे, कारण चार सदस्य हे कधीच नसतात. आणि ए बी ई म्हणजे पर्याय क्रमांक एक आणि पर्याय क्रमांक चार दोघांपैकी एक उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, आता आपण फक्त ए बी तर बरोबर आहे, बरोबर, ए आणि बी पंतप्रधान आणि लोकसभेतील विरोधी नेता हे हंड्रेड पर्सेंट बरोबर आहे. आता डी आणि ई पाहूया. बघा, डी म्हटले पंतप्रधानाद्वारे नामनिर्देशित केंद्रीय कॅबिनेट मंत्री आणि लोकसभेचे सभापती. तर बघा, मला एक माहिती आहे, लोकसभेचे सभापती हे कोणत्याही पक्षाचे नसतात, त्यामुळे आणि आपले जे पंतप्रधान माननीय आदरणीय श्री नरेंद्र मोदी साहेब खूप हुशार व्यक्ती आहेत, ते अशा प्रकारच्या समितीमध्ये कधीही विरुद्ध लेवलचा माणूस कधीच घेणार नाही. तर लोकसभेतील विरोधी नेता हा विरोधी पार्टीतला माणूस आहे, त्यामुळे एक सदस्य हा नेहमी सत्ताधारी पक्षातला असेल आणि कॅबिनेट मंत्री हा हंड्रेड पर्सेंट सत्ताधारी पक्षांमधलाच असतो. त्यामुळे पर्याय क्रमांक एक ए बी डी हे करेक्ट आणि बरोबर उत्तर आहे.
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई.
एसीपी साहेब, कोणत्याही प्रकारची गडबड नाही. जे अभ्यास करतायत त्यांना कळालं पाहिजे की सदस्य संख्या ही नेहमी तीन पाच च्याच पटीमध्ये असते, विषम संख्या असते, ऑड फिगर असते, बाकी काही नाही बोलायचं. चला, आपला आजचा पाचवा जो इकॉनॉमिक्सच्या संदर्भातला आपल्याला प्रश्न पाहायचा आहे की सापेक्ष दारिद्र्य पुढील घटकावर अवलंबून असतो. आपल्याला सापेक्ष दारिद्र्य माहिती पाहिजे.
भावी अधिकाऱ्यांनो, इकॉनॉमिक्स मध्ये सापेक्ष दारिद्र्य म्हणजे रिलेटिव्ह पॉवर्टी. बघा, रिलेटिव्ह म्हणजे तुलनात्मक दारिद्र्य आणि निरपेक्ष दारिद्र्य म्हणजे ऍब्सोल्यूट पॉवर्टी ह्या कन्सेप्ट आहेत. हंड्रेड पर्सेंट याच्यावर दरवर्षी प्रश्न हे राहतात. आता निरपेक्ष दारिद्र्य ऍब्सोल्यूट पॉवर्टी म्हणजे काय? तर ऍब्सोल्यूट पॉवर्टी म्हणजे एखाद्या व्यक्तीचं उत्पन्नाचं साधन हे एवढं कमी आहे की त्याच्या मूलभूत गरजा भागवणं हे त्याच्यासाठी खूप अशक्य होतं. आणि हे कुठे मोजले जातं? जे विकसित देश आहे जसं अमेरिका, युरोपियन कंट्रीज, तिथं मोजलं जातं की एखाद्या व्यक्तीकडे त्याच्या मूलभूत गरजा भागवण्यापुरतं उत्पन्न नाही. तर जे विकसनशील देश आहे भारतासारखे, इथं कंपॅरिझन केलं जातं. रिलेटिव्ह पॉवर्टी, सापेक्ष दारिद्र्य म्हणजेच काय की एखाद्या व्यक्तीजवळ उत्पन्नाचं साधन हे दुसऱ्या व्यक्तीच्या उत्पन्नाच्या साधनापेक्षा कमी आहे, त्याला सापेक्ष दारिद्र्य, त्याला रिलेटिव्ह पॉवर्टी असं म्हटलं जातं. आणि याचं मुख्य कारण काय आहे की दोन गरीब माणसं आहेत, पण दोघांमध्ये एक कमी गरीब आहे आणि दुसरा जास्त गरीब आहे. तो जो जास्त गरीब आहे त्याच्यासाठी योजना राबवणं हे सोपं जावं. विकसनशील देशांमध्ये गरीब लोकांची संख्या जास्त असल्यामुळे सापेक्ष दारिद्र्य, रिलेटिव्ह पॉवर्टी ह्या अँगलने त्यांचं दारिद्र्य मोजलं जातं. आता प्रश्न पाहू, म्हणजे सापेक्ष दारिद्र्य हे रिलेटिव्ह पॉवर्टी हे ना, तुलना केली जाते. पर्याय पाहू आपण. दोन उत्पन्न गटाची तुलना करून अल्प उत्पन्न गट दारिद्र्यात येतो. इथं हा तुलना हा शब्द सगळ्यात जास्त महत्वाचा आहे, त्यामुळे सी हे बरोबर असण्याची जास्त शक्यता आहे. आणि दारिद्र्य, सापेक्ष दारिद्र्य कोणत्या घटकांवर अवलंबून आहे हे विचारलं जातं. तर बघा पर्याय आहे ए आणि बी दोन्ही बरोबर आहे, डी है ना, ए आणि बी, मात्र दोन उत्पन्न गटाची तुलना आपण पाहिलं. सापेक्ष दारिद्र्य रिलेटिव्ह पॉवर्टी हा मुख्य याचा बेस आहे तुलना, दोन दारिद्र्य लोकांची एकमेकांशी केलेली तुलना. आणि पर्याय क्रमांक सी, पर्याय क्रमांक एक केवळ सी, हंड्रेड पर्सेंट करेक्ट आणि बरोबर उत्तर आहे. बघ आपण खूप कमी वेळेत पाचीच्या पाची प्रश्न पाहिलेले आहेत. आपण आता आपल्या होमवर्कवर आलेलो आहे. बघा आपला होमवर्क जो विज्ञानाच्या संदर्भात आहे, खालीलपैकी कोणत्या समस्थानिकाला जड हायड्रोजन, हेवी हायड्रोजन है ना, from the following which isotope is called as heavy hydrogen. खालीलपैकी कोणता समस्थानिक आहे ज्याला जड हायड्रोजन असं म्हटलं जातं? बघा छोटीशी हिंट आहे, कोणत्या समस्थानिकाला असं नाही विचारलं, कोणत्या कोणत्या समस्थानिकाला, कोणत्या कोणत्या म्हणजे कोणत्या तरी दोन समस्थानिक असतं, मात्र त्यांनी एकदाच विचारलंय कोणत्या, म्हणजे गॅरंटेड फिक्स आहे, कोणतं तरी एकच समस्थानिक आहे की ज्याला जड हायड्रोजन म्हणतात. लॉजिक मित्रांनो खूप महत्वाचं आहे इथं. चला आपण खूप कमी वेळात आजचे सगळे प्रश्न हे पाहिलेले आहेत. भावी अधिकाऱ्यांनो, परत एकदा सांगतो, तुमच्या स्पर्धा परीक्षेच्या प्रवासामध्ये PYQ solving तुमच्यासाठी इतकं महत्वाचं आहे की तो महत्वाचा दुवा आहे. आजचे तुम्ही परीक्षार्थी आणि उद्याचे तुमची अधिकारी. तुम्हाला अधिकारी बनण्यामध्ये PYQ सगळ्यात महत्वाची भूमिका बजावणार आहे आणि ह्याचसाठी आम्ही PYQ solving program सोमवार, बुधवार, शुक्रवार रोज सकाळी सात वाजता असतो. तो पाहायला विसरू नका आणि तुमच्या प्रत्येक मित्रापर्यंत हा कार्यक्रम पोहोचवा, कारण वाटल्याने वाढतं. तुम्ही जेवढं मित्रांपर्यंत पोहोचवाल तेवढं तुमचं नॉलेज हे जास्त वाढणार आहे. तर चला, आज सोमवार एक डिसेंबर, आपण आजचं सेशन इथं संपलं असं घोषित करू. आपण आता तीन डिसेंबरच्या सेशनला भेटणार आहे. तोपर्यंत सगळेजण स्वस्थ राहा, आई वडिलांची सेवा करा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे अभ्यास करत राहा. नमस्कार.